सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याचशाच ताईंचे धनलक्ष्मी कुंचन ऑर्डरचे होते, तर 300 धनलक्ष्मी कुंचनची पूजा केलेली आहे. सगळ्या ताईंची ऑर्डर आहेत, त्या उद्यानंतर डिस्पॅच होतील. अजूनही कोणाचा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डरचा राहिला असेल तर त्यांनी तसा व्हॉट्सअप मेसेज करावा, कारण आजच धनलक्ष्मी कुंचन बघा सगळे आपल्याकडे आलेले आहेत, सगळे बनवून घेतलेले आहेत. एवढे खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत, पण सध्या जेवढे बुकिंगचे आहेत तेवढ्यांचीच पूजा केलेली आहे. तसेच सुंदर असे दिवेसुद्धा आहेत, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपल्याकडं.
तर त्यांचे एका ताईंच्या ऑर्डरची आहे, त्याची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. तर अजूनही कोणाचं धनलक्ष्मी कुंचन राहिलं असेल तर त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बुकिंग चालू आहे धनलक्ष्मी कुंचनचं. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहेत. ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा ही आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा, पैशाची आवक वाढावी, व्यवसाय उद्योगामध्ये यश मिळावं किंवा आपल्या घरी लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून ही सेवा करतो आपण. तसंच आपल्या घरातलं सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं, आपल्या घरामध्ये अनावश्यक खर्च होत नाही. तसंच तुमच्या व्यवसाय जर खूप अडचण येत असतील, व्यवसाय चालत नसेल, त्यांनीही अवश्य धनलक्ष्मी कुंचनची सेवा करावी. ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेली आहे त्यांनी त्यांचा अनुभवसुद्धा शेअर करावा, कारण ह्या सेवेची फलश्रुती लवकर मिळते. घरामध्ये बघा वातावरण हे आनंदी, मंगलमय आणि सुखी समाधानी घरामध्ये वाटतं किंवा आपल्याला ह्या सेवेने प्रसन्न वाटतं, घरामध्ये एक समाधान लाभतं. ज्या ताई करतात त्या अनुभव सांगतीलच, कारण बघा कोणतीही सेवा कधीही केलेली वाया जात नाही. प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला योग्य वेळ आल्यावरती मिळतं. तर एवढ्या सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची आज सेवा मी इथं केलेली आहे swamimurtiartच्या पॅकिंगच्या रूममध्ये. कारण काय होतं, खूप मोठे आहेत कुंचन, हे सगळे कुंचन ताईंचे ऑर्डरचे आहेत, तर ते एका टेबलावरती किंवा देवघरासमोर बसत नव्हते. त्यामुळे माता लक्ष्मीच्या आणि तुपाच्या दिव्याच्या साक्षीने त्यांच्यासमोर ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा मी केलेली आहे. ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. कोणत्याही व्हिडिओमध्ये जा, माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे बुकिंगचा, फक्त मेसेज करायचा आहे. 8080932488 हा swamimurtiartचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून तुमचा हा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचा आहे. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी रत्न, गोमती चक्र, कवड्या, गुंज, पोळा, चांदीचं तुम्हाला एखादं फूल घ्यायचं आहे कमळाचं, त्याच्यानंतर 2 लवंगा घ्या, मोती घ्या, माता लक्ष्मीची पंचरत्न म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पंचरत्न, त्यांची सगळी रत्न घेऊन सेवा केली तर कसं माता लक्ष्मीला चांदी फार प्रिय आहे आणि चांदी हवा शुद्ध करायचं काम करते, ऑक्साईड करण्याचं काम करते आणि चांदीनी सेवा केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. शेवटी तुमचा भाव महत्त्वाचा आहे, पण माता लक्ष्मीला चांदीसुद्धा तेवढीच प्रिय आहे. त्याच्यामुळे ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलाय त्यांची पूजा झालेली आहे. ज्यांना हवा होता त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर ज्यांना ह्याचे अनुभव आलेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये तसं सांगा. प्रत्येक व्हिडिओला आपल्या कमेंटला तुमचे अनुभव शेअर करत जा, कारण कसं होतं तुम्ही मेसेज करता व्हॉट्सअपला पण तो बुकिंग नंबर आहे त्याच्यावरती बरेचसेच मेसेज बघितले जात नाही. तसंच तुम्हाला जेव्हा हे कुरिअर पार्सल तुम्हाला घरपोच मिळतं तेव्हा तुम्हाला एक ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे, कारण का तर तुम्हाला ते सामान व्यवस्थित पोचलंय की नाही किंवा काय राहिलं असेल तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये आम्ही देतो. पण व्हिडिओ असेल तरच, प्रत्येकाचा व्हिडिओ असायला पाहिजे. व्हिडिओ असल्याशिवाय कोणतीही तुम्हाला वस्तू मिळत नाही, कारण प्रत्येक ताईंनी व्हिडिओ करायचा आहे ओपनिंगचा मिळाल्यानंतर. तसंच पूजा करून कसं वाटतं हा सुद्धा आम्हाला तुम्हाला फीडबॅक द्यायचा आहे, कारण तुम्हाला खरंच छान वाटतं का किंवा ह्या पूजेत तुम्हाला खरंच लाभ होतात का. तर आता बघू सर्वात प्रथम कोण व्हिडिओ बनवून पाठवते. एवढ्या सगळ्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचनची सेवा छानशी केलेली आहे.
जर त्या ज्या ताई अनुभव शेअर करतील त्यांचा अनुभव आपल्या आपण चॅनलवरती नक्की शेअर करू. जर ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे किंवा तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचसोबत बघा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे जो 1 तास 10 मिनटं चालतो, तो सुद्धा तुम्ही घ्यायचा आहे. हे तुपाच्या वाती आपल्याकडे मिळतात, तुम्हाला माहिती आहे. शुद्ध प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत हे आपल्याकडे खूप छान मिळतात आणि ज्या ताईंनी घेतले त्या कमेंट करतीलच. जर ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. माझा बुकिंग नंबर आहे 8080932488. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करून तुमचं धनलक्ष्मी कुंचन लवकरात लवकर बुक करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ताई माझ्याकडे कुंचन नाही पण मी महालक्ष्मी नामस्मरण करते. माझे सोन्याचे कानातले आहे ते पडलं होतं, बरं झालं बेडवर पडलं म्हणून दिसले, इकडे तिकडे गेलो असतं तर खूप. श्री स्वामी समर्थ ताई, पण सेवा तुम्ही सुद्धा करा माता लक्ष्मीची आणि धनलक्ष्मी कुंचनची सेवा सुद्धा प्रत्येकाने करा.